नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण करणार आहोत शिल्लक राहिलेल्या भाताचे कटलेट. तर कधी कधी काय होतं, आपल्याकडे भात खूप शिल्लक राहतो, त्याचं काय करायचं असा प्रश्न पडतो. त्यावेळी तुम्ही असे कटलेट करून बघा. तर आता हे कटलेट करण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे बघूया. इथे मी 1 कप उरलेला भात घेतला आहे, जो आपला शिजवलेला राहिलेला भात असतो तो घेतला आहे. आता त्याच्यात घालायचं आहे, मी एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, अर्ध गाजर किसून घेतलं आहे, एक लहान सिमला मिरची बारीक चिरून घेतली आहे आणि कोथिंबीर चिरून घेतली आहे. हे याच्यात घालायचं आहे. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही घालू शकता. आता इथे मी एक बटाटा उकडून त्याची सालं काढून घेतली आहे. हा थोडासा मॅश करून घालायचा. बटाट्यामुळे त्याला चांगलं असं बाइंडिंग येतं. इथे मी एक 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा असं चेचून घेतलं आहे, ते घालूया. एक चमचा चिली फ्लेक्स घेतले. चिली फ्लेक्स जर नसतील तर लाल मिरची पावडर घातली तरी चालेल. आता याच्यात घालायचं आहे एक लहान चमचा धने जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ. आता शिजवताना भात त्याच्यात मीठ आहे, त्यामुळे त्या अंदाजाने मीठ घाला. आणि आता हे सगळं असं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. सगळं असं व्यवस्थित एकजीव करायचं. असा जर कटलेट तुम्ही केले तर शिळा भात अजिबात शिल्लक राहणार नाही, तो व्यवस्थित संपेल. हे बघा, हे असं सगळं मिक्स करायचं. आणि आता याच्यात थोडंसं बाइंडिंगसाठी मी इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे. ते अगोदर एक 2 चमचे तांदळाचं पीठ घालते आणि बेसन घेतलं आहे, बेसनही 2 चमचे घालते, म्हणजे त्याला बाइंडिंग चांगलं येईल. तुमचा भात जर असा थोडा सुका असेल तर तुम्हाला जास्त असं पीठ असं घालावं लागणार नाही. हे बघा, असं व्यवस्थित एकत्र करायचं. आता मी दोन्ही परत एक एक चमचा घालते. हे मिक्स करून घेऊया.
असं व्यवस्थित मळून घ्यायचं. भाताची जी शीतं असतात ती अशी व्यवस्थित मॅश व्हायला पाहिजे. बस, आता इतकंच एकत्र करायचं. आता ह्याचे आपण कटलेट करायचे आहेत. आता मी हाताला थोडंसं तेल लावून घेते आणि यातले असे लहान लहान गोळे घ्यायचे आणि याला थोडंसं हातावर असं प्रेस करायचं. हे बघा, तुम्हाला जे आकार आवडत असेल तुम्ही त्या आकारात करा. असे आता आपण सगळे कटलेट इथे बनवून घेऊया. आता मी सगळे कटलेट असे करून घेते. आता मी इथे काही कटलेट करून घेतलेत आणि याच्यावरती थोडंसं कॉर्नफ्लॉवर वरून डस्ट केलं आहे, म्हणजे ते एकमेकाला तेलात गेल्यावर चिकटू नयेत म्हणून. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर असेल तर घाला किंवा तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल. अगदी थोडं थोडंसं वरून हे करायचं, म्हणजे ते एकमेकाला चिकटणार नाहीत. आता आपण याला तळून घेऊया. आता मी इथे बाजूला एक पॅन ठेवलं आहे, त्याच्यात थोडंसं तेल घालून घेतलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आता हे कटलेट फक्त याच्यात असे ठेवून द्यायचे. आणि याला लगेच हलवायचं नाही, गॅस मिडियमच ठेवायचा. खालची बाजू थोडी भाजली की मग आपण ह्याला परतून घ्यायचं आहे. आता हे बघा, खालची बाजू थोडी कडक झाली आहे. खालची बाजू कडक झाल्यानंतरच आपण परतायचं आहे. हे तेलात सुटत वगैरे नाही, छान व्यवस्थित भाजलं जातं. हे बघा, असं हळू हाताने व्यवस्थित सगळं परतून घ्यायचं. आता दुसरी बाजूही सेम तसंच व्यवस्थित भाजून घेऊया. आता हे बघा, इथं खालची बाजूही थोडी कडक झाली आहे. असं थोड्या थोड्या वेळाने ही बाजू पलटत व्यवस्थित कडक होईपर्यंत आपण हे भाजून घ्यायचं. आता याच्यात भात हा शिजलेलाच असतो आणि आपण ज्या भाज्या वापरल्यात त्याही असं हे व्हायला वेळ लागत नाही. फक्त हे थोडंसं कडक करायचं आणि मग आपण हे काढून घ्यायचं. रंग बघा खूप छान आलाय आणि हे खायलाही खूप छान लागतं.
शिळा भात खायला कोण बघत नाही. भात फोडणी घातला तरी ते आता कोण एवढं खात नाही, त्यामुळे तुम्ही असं एकदा नक्की ट्राय करा. हे बघा, असं परतत परतत भाजून घ्यायचं. आता मी हे व्यवस्थित भाजून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे आता इथं व्यवस्थित भाजलंय, आता मी काढून घेते. हे तेलकटही होत नाही, छान लागतं. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता मी हे काढून घेते आणि अजून थोडे करून घेते.
हे इथे आपले भाताचे कटलेट तयार आहेत. आता तुम्ही हे जवळून बघितलात तर हे अजिबात तेलकट नाही आहे आणि फार कुरकुरीत असे होतात. हे बघा, खूप छान होतात. तुम्हीही असे एकदा नक्की ट्राय करून बघा. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.